हिंद, जय महाराष्ट्र. तुमचं सर्वांचं Fouji framing या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तुम्ही बघू शकता की आपण आता हे सकाळी छकडा आपला ओला झालेला, तो सुकवायसाठी आता आपण लावलेला आहे आणि दुसरा छकडा आहे तो आतमध्ये ठेवलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, दुसरा छकडा इथं आपण साफसफाई केलेला आहे जरा. आणि पहिलीच सुट्टीवर यायच्या आधी जाळी वगैरे काढली होती, त्याच्यामुळं आता आपण आज साफसफाई करून त्याला आतमध्ये ठेवला आहे छकडा. आपण दोन्ही पण छकडा आता आतमध्ये ठेवणार आहोत. या ठिकाणी आपलं पोल्ट्रीचं सामान वगैरे सगळं ठेवलेलं आहे. आणि आपण इथं पाऊस आल्यानंतर दोघांना बांधतो आणि जर पाऊस नसेल तर या ठिकाणी दोघांना 2-3 झाडांपैकी बांधत असतो. तर आता आपण रात्री सुट्टीवर आल्यानंतर, आता आपण आल्यानंतर लगेच पोहणी वगैरे टाकून घेतलेलं आहे दोघांना एक एक मिनिटांची. तर आता बघूया कसं काय नियोजन आहे. आता 10 तारखेला किंवा 9 तारखेला पळायचं, आपण आता घरचा साज पळवायचा प्रयत्न करणार आहोत. तर या बघूया काय नियोजन आहे, कसं आहे. त्याच्यानंतर आता नियोजन म्हणजे आपण आदतमध्ये पळवला बारूदला आपण टाकेवाडी मैदानात, तर चांगली गाडी पळत होती, पण 18 नंबर गटात 5 नंबर तासावर पळाली होती. बारूदची जरा ताकद कमी पडते, त्याच्यामुळं विषय होतो जरा ताकदीकडे लक्ष द्यायचं चालू आहे प्रयत्न त्याच्याकडे आपल्या. गोवा करायचं आहे परी या ठिकाणी परी बघू शकता, परीडे परी खूप चांगली झालेली आहे, सुंदर. आणि घरासमोरची आपली गाय वगैरे तिकडे बांधलेले आहेत आपण. आणि तुम्हाला लवकरच अपडेट व्हिडिओ वगैरे येत राहतील. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास फॉरवर्ड करा. तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपण आता व्यवस्थित करून घेतलेलं आहे, दोन्ही छकडे आतमध्ये बांधलेले आहेत. कारण आपण इथं नसल्यामुळं सगळा विषय हार्ड असतो, गंभीर असतो. आधी भेटायला सांगितलं तर काही तो बांधत नाही. तर दोन्ही छकडे मस्तमध्ये आतमध्ये आपण लावलेत. आता काय आता हे भिजायचं काही विषय येणार नाही आपलं, कारण शेळे आपल्याकडे भरपूर आहेत. हे आपली कुटी मशीन आहे, थोडी कुटे करून ठेवलेले आहेत. आणि मिसाईल आणि बारूद आहे ते पाठीमागं बांधलेले आहेत. मला वाटतं मिसाईल बसलेलं आहे, त्याच्यामुळे दिसत नाही इथनं. तुम्हाला इथं दिसत असेल थोडासा, गावात खूप मोठा आहे, त्याच्यामुळे मिसाईल काय दिसायचा विषय नाही. आणि परी तर आपल्यासोबतच आहे, काल आल्यापासून रात्रीपासून फिरते माझ्याबरोबर. हे आपलं नवीन शेडचं काम चालू आहे, तर त्याच्यामुळं हे बघू शकता तुम्ही, ह्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या स्टेज केल्यात. फर्स्ट स्टेज आहे, इकडं सेकंड, 3 स्टेजमध्ये आपण शेड बनवलेले आहेत. वीट पण आलेली दिसते एकंदरीत शेडच्या बांधकामासाठी. आणि हा मिसाईल इथं बांधलेला आहे. आता आपल्या आवाजामुळे उठलेला दिसतो, गवतातून उठलेला दिसत नव्हता. तुम्ही बघू शकता हे पण फेन्सिंग आहे आपल्याकडे. आणि आपलं अजून एक पोल्ट्रीचं शेड आहे खाली, ते खूप मोठं आहे. आपण सौरभ भाऊला भेटायला झालेलं आहे. त्याच्यात आंब्याची, चिंचाची, पेरू, चिक्कू ते भरपूर झाडं आहेत मोठ्या प्रमाणात. आणि बिस्किट बहुत म्हणजे लईच ॲग्रेसिव्ह झालेला आजकाल, खूप तापलेला असतो पारा त्याचा चांगलाच. आपण त्याला रानात बांधून ठेवला आहे आणि बारूद तिथं झाडाखाली बसलेला आहे. काय रे. आणि आपली संपूर्ण चिंचेची बाग आहे, जिथं व्हाईट टंकी दिसते ते परत कोंबड्यांचं शेड तिथे एक आहे. आणि इथं मध्ये आहे ते सेंटर स्टोर रूम आहे आपली, त्याच्यामध्ये पण आपण बैल बांधत असतो आपण या ठिकाणावर.